सर्वांना जय एकविरा. तर आज आपण बनवणार आहोत मॅगी. तिथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं, तर मस्त उकळी आलेली आहे. तर त्यात मी 3 मॅग्या टाकते. त्यात मी टाकलेलं पाण्यात मीठ आणि थोडंसं तेल. तर आता आपल्याला मॅगी चांगली शिजवून घ्यायची आहे. आपली नॉर्मल मॅगीच घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त मॅगी आता शिजून झालेली आहे. अजून थोडी उकळे काढून घेतोय आपण. तर आपल्याला अशा प्रकारे मॅगी शिजवून घ्यायची आहे आणि तिला घालून ठेवायची आहे जाळीत. त्यानंतर इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत बऱ्याचशा, मुलं खात नाहीत म्हणून त्यांना अशा प्रकारे मॅगी बनवून देते, जेणेकरून ते भाजीसुद्धा खातील, पौष्टिक मॅगी बनवते. त्यानंतर मी इथे घेतले कांदा. टोप गरम करून झालेला आहे, तेल मस्त गरम झालेलं आहे, तर त्यात मी टाकलं कांदा, त्यानंतर गाजर, फरसबी, मक्याचे दाणे आणि थोडेसे वाटाणे. चांगलं फास्ट शेगडीवरच आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत भाज्या मस्त. बघू शकता इथे जेवढ्या भाज्या असतील तुम्ही तेवढ्या टाकू शकता मॅगीत टाकण्यासारख्या, जेणेकरून मुलं हेल्दीसुद्धा खात आहेत. नाहीतर असंच त्यांना भाजी वगैरे करून दिली की मुलं खात नाही, म्हणून त्यांना जे आवडतं त्यात तुम्ही भाज्या ॲड केल्या की त्यांना आवडतं, ते मस्त खातात आणि मागून मागून खातात. तर अशा प्रकारे आपण बनवायचं आहे. मस्त फॅस शेगडीवरच चांगल्या प्रकारे शिजवून घेतो आहे. तर त्यात मी आता घालते चवीनुसार मीठ. भाज्यांच्या एवढंच मीठ आपण टाकायचं आहे त्यात, कारण की मी मॅगीत मीठ घातलेलं होतं. त्यानंतर इथे ब्लॅक पेपर्स चांगलं मिक्स करून घेते. बघू शकता शेगडी एकदम फास्टच ठेवलेली आहे. फास्ट शेगडीवरच आपल्याला सर्व भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. त्यानंतर इथे मी 3 मॅग्या घेतलेल्या, तर 3 पॅकेट मसाला त्यात टाकून घेते. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. छानपैकी मसाला मिक्स करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. बघू शकता भाज्या पण मस्त शिजलेल्या आहेत. जास्त ऑइल पण मी त्यात घातले नाही आहे, नॉर्मल ऑइल घातलेलं एकदम थोडंसंच, जास्त नाही. त्यानंतर मी यात मॅगी घालून घेते. त्याच्यावरून कांद्याची पात तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नसेल तर नाही. चांगल्या प्रकारे मॅगी मिक्स करून घ्यायची आहे.
एका चमच्याने नसेल जमत तर 2 चमच्याने चांगली मिक्स करून घ्या. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. जास्त चम्मच असा दाबून नका, नाहीतर सर्व मॅगीचा चुडा असा होऊन जाईल. अशा प्रकारे मॅगी मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता कलर मॅगीचा चेंज झालेला आहे आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. आणि मुलांना तर माझ्या अशीच मॅगी आवडते. जर यात तुम्हाला मसाला वगैरे टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. मी ते तिखट नाही बनवली. मसाला मिरची तुम्ही यात ॲड करू शकता. तुम्ही फास्ट गॅसवरच शिजवायची आहे. बघू शकता इथे मस्त मॅगी एकदम रेडी झालेली आहे. खायला पण खूप छान लागते आणि हेल्दीसुद्धा होऊन जाते. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्कीच कळवा. बघू शकता बघायला पण किती छान आहे. लाईक करा, सबस्क्राईब आणि कमेंट करा.